रावेर तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रावेर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. रावेर नगर परिषद सत्तावीस हजार एकोणचाळीस, सावळा नगर परिषद वीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी, अहिरवाडी चार हजार तीनशे पंचवीस, ऐनपूर चा सात हजार चारशे एक, अजनाथ दोन हजार एकशे सहा, अजनाळे एक हजार नऊशे पंच्याहत्तर, अंबोडे बुद्रुक एक हजार नऊशे चोवीस, अंबोडे खुर्द सातशे त्र्याण्णव, अंदलवाडी दोन हजार चारशे शेहेचाळीस, अंधरमाली नऊशे तेरा, अतवाडे दोन हजार दोनशे सत्त्याण्णव, बालवाडी दोन हजार चारशे सत्तावन्न, भामलवाडी पाचशे सहासष्ट, भाटखेडे एक हजार पाचशे एकतीस, भोकरी एक हजार नऊशे नऊ, भोर एक हजार त्रेचाळीस, बोहार्डे सहाशे एकवीस, बोरखेडे तीनशे शेहेचाळीस, भोरखेडे सीम सातशे त्रेपन्न सहाशे त्रेपन्न, चिनावल अकरा हजार सातशे सत्तेचाळीस, चिंचाटी पाचशे त्रेपन्न, चोरवाळा आठशे सात, चुनावडे दोनशे पंधरा, दासानूर दोन हजार एक्क्याऐंशी, धामोडी एक हजार सातशे एकवीस, ढुरखेडे सातशे एकोणचाळीस, डोडे आठशे शेहेचाळीस, गहूखेडे एक हजार दोनशे वीस, गरबर्डी सातशे नऊ, गरखेडे एक हजार चारशे सदतीस, घाटे दोन हजार सहाशे चाळीस, गौलखेडे एक हजार चौदा, गौलवाडे नऊशे सत्तावीस, गुलाबवाडी चारशे शहाण्णव, जानोरी एक हजार एकशे एक्कावन्न, जिन्सी दोन हजार एकशे आठ, जुनोने पाचशे सत्त्याऐंशी, कालमोळे दोन हजार सहाशे एकोणसाठ, कांडवेल एक हजार आठशे एक्क्याण्णव, कारजोड तीन हजार एक्क्याऐंशी, केऱ्हाळे बुद्रुक सात हजार चारशे त्र्याहत्तर, केऱ्हाळे खुर्द एक हजार पाचशे नव्याण्णव, खानापूर तीन हजार सातशे अकरा, खिर्डी बुद्रुक चार हजार दोनशे एकोणचाळीस, खिर्डी खुर्द तीन हजार सहाशे एकोणनव्वद, खिरोडे पी पी आर यावल पाच हजार तीनशे नव्याण्णव, खिरोडे पी आर रावेर एक हजार नऊशे बत्तीस, खिरवाळ तीन हजार एकशे अठ्ठेचाळीस, खोचूर बुद्रुक दोन हजार सातशे एकतीस, खोचूर खुर्द सातशे त्रेचाळीस, कोलोडे सातशे एकोणीस, कुंभारखडे तीन हजार तीनशे एक, कुसुंबे बुद्रुक दोन हजार दोनशे बावीस, कुसुंबे खुर्द एक हजार सातशे अठरा, लालमाती आठशे बासष्ट, लोहारे चार हजार आठशे एक, लोमखेडे सहाशे तीस, मंगलवाडी एक हजार चाळीस, मांगी तीनशे सत्त्याण्णव, मांगलूर एक हजार पंचेचाळीस, मफकवाड बुद्रुक दोन हजार एकोणनव्वद, मफकवाड खुर्द आठशे चौदा, मफकवाड सीम एक हजार नऊशे एकोणपन्नास, मोहगाव बुद्रुक पाचशे सात, मोहमन मंडली सातशे एकोणऐंशी, मोहमंडली एकशे त्रेपन्न, मोरगाव बुद्रुक चारशे एकोणसाठ, मोरगाव खुर्द तीन हजार एकशे तेरा, मोरवाल एक हजार सातशे सहासष्ट, मुंजलवाडी एक हजार नऊशे आठ, नंदुरखेडे सहाशे चाळीस, नेहेटे एक हजार पाचशे सत्तावीस, निंबोरी बुद्रुक नऊ हजार सातशे एकोणनव्वद, निंबोरी सीम एक हजार तीनशे वीस, निंबोल तीन हजार सातशे बावीस, निंबळ्या एक हजार दोनशे अठ्ठ्याण्णव, निरुल एक हजार एक्कावन्न, पडाले बुद्रुक एक हजार तीनशे बहात्तर, पडाले खुर्द एक हजार बावीस, पाल सात हजार एक्केचाळीस, पाटोंडी दोन हजार दोनशे त्रेसष्ट, पिंपरी एक हजार एकशे सत्तर, पुनखेडे एक हजार दोनशे ब्याण्णव, पुरी आठशे पंचेचाळीस, रायपूर एक हजार सहाशे त्रेपन्न, रणगावन आठशे एकोणसत्तर, रसालपूर सात हजार एकशे सोळा, रावेर सोळा हजार पाचशे शहाऐंशी, रेंबोटे एक हजार दोनशे पंच्याऐंशी, रोजोड रोजोडे चार हजार दोनशे ब्याण्णव, सहस्त्रलिंग सहाशे एकवीस, सांगवे तीनशे सत्तेचाळीस, सावळा नऊशे छप्पन, सावखेडे बुद्रुक दोन हजार सातशे त्रेपन्न, सावखेडे खुर्द आठशे त्रेसष्ट, शिंगाडी नऊशे पंच्याऐंशी, श सिंगानूर एक हजार चारशे बासष्ट, सिंगट सहाशे बेचाळीस, फुडगाव पाचशे एकोणतीस, फुलवाडी सातशे अठ्ठ्याऐंशी, फुनोडे एक हजार पाचशे पंचेचाळीस, तामसवाडी एक हजार तीनशे बासष्ट, तांडलवाडी पाच हजार सात, तासखेडे एक हजार एक्केचाळीस, थेरोडे एक हजार दोनशे वीस, थोरगव्हाण तीन हजार एकशे त्रेचाळीस, तिड्या सहाशे एकोणसत्तर, उडाली बुद्रुक एक हजार चारशे नऊ, उडाली खुर्द एक हजार तीनशे नव्वद, उटखेडे दोन हजार नऊशे सदतीस, विटवे दोन हजार चारशे एकोणसत्तर, विवरे बुद्रुक सात हजार एकशे पस्तीस, विवरे खुर्द चार हजार एकोण एकशे एकोणसत्तर, वडगाव एक हजार तीनशे सदुसष्ट, वघाडी एक हजार सहाशे आठ, वाघोड चार हजार दोनशे त्रेचाळीस, वाघोडे बुद्रुक आठ हजार आठशे पस्तीस, वाघोडे खुर्द रावेर एक हजार नऊशे सदतीस. मित्रांनो, रावेर तालुक्यातील एकूण एकशे सोळा गावे व लोकसंख्येसहित शहरासहित माहिती मी सांगितली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि रावेर तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.